या मराठी महिलेने भारतातला पहिला चित्रपट एडिट केला होता. त्या भारताच्या पहिल्या फिल्म एडिटर आणि टेक्निशियन होत्या. 1913 साली आलेला देशातला पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र हा त्यांनी स्वतः एडिट केला होता. फिल्म मेकिंगच्या प्रोसेस मधली प्रत्येक गोष्ट त्या शिकल्या होत्या. Editing, camera work, manual colour correction, costume designing, screen writing सगळंच त्यांना येत होतं आणि तेही कोणत्याही फॉर्मल ट्रेनिंग शिवाय. आज दादासाहेब फाळके संपूर्ण जगाला माहिती आहेत, परंतु त्यांच्या मागे खंबीरपणे उभी राहून एवढी मोठी फिल्म इंडस्ट्री उभ्या करणाऱ्या सरस्वतीबाई फाळके खूपच कमी लोकांना माहिती आहेत. रोपट्याची वाढ या पहिल्या लघुपटाच्या शूटिंगसाठी केलेल्या मदतीपासून ते चित्रपटांमध्ये छोटीशी मनाविरुद्ध का होईना पण भूमिका करण्यापर्यंत, प्रसंगी सगळे दागिने विकून चित्रपटाच्या युनिटच्या जेवणाची काळजी घेण्यापर्यंत सरस्वतीबाईंनी सगळं काही केलं आणि म्हणूनच दादासाहेब फाळकेंचं चित्रपट निर्मितीचं हे स्वप्न पूर्ण झालं. त्यामुळे तुम्ही कधीही थिएटरमध्ये असो किंवा मोबाईलवर चित्रपट बघत असाल किंवा वेब सिरीज, परंतु सरस्वतीबाईंना thank you.